भोगीचा बाजार काय काय आज? तर आज रविवार, सगळीकडे भोगीचा बाजार भरला असं सगळ्या गावाला, तर एकदम जोरात.
हां.
आहे का नाही हो? सगळीकडे फुल नुसता भोगीचा बाजार. तर उद्या भोगी म्हणजे काय असतं? तर उद्या मिक्स भाजी असती, खेंगाट म्हणतात आमच्या तिकडं मिक्स भाजीला. इकडं पुण्यामध्ये सेंगसोलाना म्हणतात का हो?
सिंग सोला म्हणतात हा, सिंग सोला.
सेंगसोलाना आणि मिक्स भाजी.
हो.
आणि आमच्या तिकडे बाबा बारामती तालुक्यात ह्याला खेंगाट म्हणतात.
हां.
त्यांनी बघा वल्ल्या हरभऱ्याचं घाट हे आहे, वाटाणा, हे शेवग्याची शेंग.
शेवगाय लागतोय.
कोणी कोणी टाकतं, आपण नाही टाकत.
हां.
होती म्हणून आणली.
हां.
आता हे काय आहे बघूया चला. हा बोंबली घेवडा म्हणतात त्याला.
बर.
लांबका लांबका बॉम्बला सारखा असतो मग ह्याला बोंबली घेवडा म्हणायचं.
बर.
गणेश मक्याचं. आणि काय असतं बरं? काढूया बाजार. तर हे गाजर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, गावाहून आणले सगळं. हे वाटाणा ते सगळं विकत आणले या, काय होतं ते गावाहून आणले. अजून बघूया चला ह्याच्यामध्ये काय आहे. गाठणी तर पॅक होती. ते मला वाटतं भेळच आणली खायला, पॅक करून आणली. अयो. गाजर अजून आहे तर काढते मी, थांबा पिशवी भरली या. त्याच्यामध्ये काय काय ते बघूया चला. तर हे आहे मस्त वाल. हे बघा ह्याच्यात ह्याच्यात किती फरक आहे. ही डुबुळी बारकी असती आणि मोठा असतो, तर ह्याला लई चव असते. आणि वाल असते, ह्याला बी असते, पण थोडं मिक्स घालायचं. आणि हे चार वांगी आणि फ्रीजमध्ये आहेत वांगे आणून ठेवलेले मी, त्यांनी आणल्यात गावाहून, आहे का नाही. अजून काय बघूया चला. त्यात निबरे शेंगा इथं, काय कवळे शेंगा आहे, त्याच्यामुळे जास्त येतं, त्यातल्या अर्ध्या तर खराबच निघते.
आणल्या त्यालाच बघ.
आणि हरभरा बघा, हरभऱ्याच्या गड्ड्या दोन विकत आणल्यात, काय काय रानात आणल्या, ह्या सगळ्या विकत आणल्या. अजून वंशाला काय काय लागतं माहिती आहे का तुम्हाला? वंशाला ही बारकी बारकी गाजर चिरायची नाही, ही असली बारकी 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 गाजर डायरेक्ट वंशात अशीच टाकायची वौसा करायला. तर वौसा म्हणजे काय, सवासणी सगळ्या मंदिरात जातात वौसायला, एकामेकींना वावसत्यात. तर त्याच्यासाठी ही ज्वारीची कणसं हे लागतात. अजून ऊस लागतो, हे गव्हाच्या वांब्या, हे पहा त्या गव्हाच्या वांब्या मेन लागतो. आणि ऊस, ऊस पण तूळ ऊसाची तोड चालली होती तर ऊस पण आणला दाजी. हे ऊसाच्या कांड्या, ऊस म्हणायच्या. फक्त राहिलेलं काय आहे हो?
बोर.
बोर राहिले. आता अजून या पिशवीत काय आहे काय माहिती. हा थांबा, हे पापडी ढोकळीच्या शेंगा आहेत वाटतं, वतायचे खाली सगळे. आणि हे अजून एक राहिलं मेन पदार्थ राहिला की पावट्याच्या शेंगा, ह्याला लई मान असतो पहिला.
हां.
तर ह्या पावट्यामुळे चव येते. तर असं सासूबाईने दिल्यात माझ्या, मैत्रिणीने दिल्यात माझ्या.
ते दिल्यात कोण दिल्यात ते? हां.
सासूबाई माझी मैत्रीण. तर ही नाही काढत सगळं बाहेर, होय हो, असंच ठेवते, एवढंच काढते, बाकीचं राहू दे, लय पसारा होतोय.
अजून ऊस कुठे?
आहे तर ऊसाच्या कांड्या भरपूर आहेत. द्यायचं कोणाला बी तर सिटीमध्ये एवढंसं ऊस घ्यायला 10 रुपयाला कांडे द्यायचं, आणले भेटले तर आपल्याला, आहे का नाही?
हं. हो.
द्यायचं काय त्याला. आणि गाव एक मकई दोन दोन कणसं ह्याची ज्वारीची. तर असा बाजार आहे. तर अजून काय राहिले, फक्त बोरं राहिल्यात. आणि ह्याच्या शेंगा नाही भेटल्या आपल्या ढोपळच्या डबल बीच्या.
आहेत ना ते काय? ते डबल विशेष की.
नाही, ह्याला बीच नाही, एक अर्धा बी येते.
मग चालतं त्याला काय नाही होत. वंसायला तसंच चालतं.
चालतं, जाऊ दे, चला. पावट्या शेंगा वाटतं खाली.
हां, पावटे शेंगा येतात खाली.
तर असू द्या. कसा झालाय आजचा बाजार नक्की सांगा कमेंटमध्ये, भोगीचा बाजार. आता सगळे मला हे सगळं पूर्ण आता नीट करायचंय. आणि मग बाजरीची तिळाची भाकरी, बाजरीची तीळ लावलेली भाकर आणि उद्या ह्याची मस्त मिक्स भाजी कशी करायची हे तुम्हाला उद्या सकाळी व्हिडिओ येईल.
हो.
लवकर उठायला लागेल व्हिडिओ बनवायचं म्हणल्या. तर चला, तर सकाळ दाजीने गावाकडे चांगले चांगले गाजर आहे, गाजराच्या वावरातलं हे असं व्हिडिओ टाकल्यात, तुम्ही नसलं बघितल्यात गाजराचा वावर. ह्याला इंग्लिश गाजर म्हणतात, हे आहे इंग्लिश गाजर आहे.
सेंद्रिय.
असं त्या गाजरी गाजरच असतं, गोड असतं खायला पण जास्त आहे.
हं.
सगळ्यांना दाजीला ह्या ढिगावा बसा की बाय.
काय काय काय?
तुम्ही हे नीट करा ह्यातला चांगलं चांगलं, मी पावटा नीट करते आणि वाटाणा हे ते मी नीट करते.
हं. हं. हां, ते सोपं सोपं आहे ते तू कर नीट, अवघड आहे ते मला दे नीट करा, आहे का नाही?
हा, तुम्ही हरभरा ते करा.
हं.
तर बाय सगळ्यांना.
कसं आहे, एवढं गोळा करायचं सोपं नाही. सकाळी 10 वाजल्यापासून तर 2 वाजल्यापर्यंत हे सगळंच गोळा करत बसलो होतो, आहे का नाही? कसं वाटतंय तुम्हाला हे भोगीचा बाजार नक्की कमेंटमध्ये सांगा. नीताताई लागले गाजरं खायला, या तुम्ही पण गाजर खायला.